तर तुम्हाला पण उद्या YouTubeवरती कोणता व्हिडिओ अपलोड करायचा किंवा कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा, तर याच्यासाठी खूप जास्त त्रास होतोय. आणि याच्यामुळे काय होतंय, कधी कधी आपल्याकडे काही आयडियाज नसतात कॉन्टेंटशी रिलेटेड, तर त्यामुळे आपलं कन्सिस्टन्सी जी आहे तर ती ब्रेक होते आणि मग यूट्यूब करिअर जे आहे आपलं किंवा YouTubeची जर्नी जी आहे तर ती हळूहळू जी आहे तर ती स्लो डाऊन होते. तर तसं तुम्हाला होऊ द्यायचं नसेल, छान छान ए I tools आलेले आहेत, तर त्यातलाच एक मी आज तुम्हाला दाखवणार आहे ए I tool कसा यूज करायचा कॉन्टेंट क्रिएटेश क्रिएशनसाठी, सो that तुमच्याकडे भरपूर मल्टिपल आयडियाज तुम्हाला मिळणार आहेत कॉन्टेंट क्रिएशनसाठी, अगदी तुमच्या चॅनलच्या कस्टमायझेशनच्या अकॉर्डिंगली. कारण आपल्या भरपूर जणांचे बघा, काही जणांचे एज्युकेशनल चॅनल असतात, काही जणांचे मोटिवेशनल असतात, काही जणांचे डेली व्लॉग्स असतात. तर तुमच्या चॅनलच्या अकॉर्डिंगली तुम्हाला कॉन्टेंट जो आहे तर तो मिळणार आहे किंवा टॉपिक्स व्हिडिओ व्हिडिओचे जे आहेत तर ते कसे मिळणार आहेत, directly easily A I tools कसे यूज करायचे तर ते मी डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. सो that तुमचा कॉन्टेंट जो आहे तर तो अपलोड केल्यानंतर तुमचा जो टॉपिक आहे तर तो व्हायरल जाणार आहे. तर नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीची सोपी मराठी भाषेमधली माहिती आपण सगळी आपल्या ऑडियन्सपर्यंत शेअर करत असतो, जी की तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची असू शकते. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे टॉपिक्स कव्हर करतो, जसं की यूट्यूब असेल किंवा वर्क फ्रॉम होमचे काही आयडियाज असतील, काही स्किल्स तुम्हाला शिकावे लागत असतील फ्री ऑफ कॉस्टमध्ये, तर त्या मी नेहमीच माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. त्यामुळे जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना तर तीही पण हिट करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ झाला, नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ते लगेचच तुम्हाला मिळ-, मिळून जाईल. तर मी YouTubeवरती इतकाच का जोर देते किंवा YouTubeशी रिलेटेड मी तुम्हाला का सांगते की करिअर करा, कारण YouTubeवरती तर तुम्ही भरपूर जणांचे बघत असाल जे डेली व्लॉग्स करतायत किंवा मोटिवेशनल व्हिडिओज बनवतात, तर ते अगदी झिरोपासून हिरो बनलेले आहेत फक्त आणि फक्त YouTubeमुळे, फक्त आणि फक्त YouTubeच्या पेमेंटमुळे. कारण सध्या काय झालेलं आहे, सगळ्यांकडे इंटरनेट ॲक्सेस जो आहे तर तो अगदी इझिली सगळ्यांना मिळतोय आणि त्यामुळे काय होतं, भरपूर लोकं काही जरी हवं असलं तर आपल्याला बघा एखादी रेसिपी जरी करायची असेल ना तरी आपण लगेच ती YouTubeवरती सर्च करतो आणि त्या अकॉर्डिंगली करतो. मग ती जी रेसिपी आपण सर्च करतो किंवा ज्यांचे व्हिडिओ आपण बघतो ना तर मग त्यांना ऑटोमॅटिकली पेमेंट जे आहे ते मिळतं. तर असे भरपूर लोकांकडे सध्या मोबाईल्स आहेत, त्यामुळे इंटरनेटचा यूज वाप-, वाढलाय, त्यामुळे YouTubeचा पण यूज वाढलाय, त्यामुळे YouTubeकडून मिळणारं जे पेमेंट आहे प्रत्येकाचं तर ते पण वाढलं. आता प्रत्येक जणांना युट्यूबर बनायचं आहे, प्रत्येक जणांना व्हिडिओज बनवायचे आहे. तर आजचा माझा व्हिडिओ खास अशा युट्यूबरसाठी आहे जे स्ट्रगल करतायत, म्हणजे तुम्हाला एखादं नवीन चॅनल चालू करायचं आहे किंवा ऑलरेडी तुमचं चॅनल चालू आहे पण तुम्हाला कॉन्टेंटसाठी आयडियाज जे असतील तर ते मिळत नाही. तर सगळ्यात पहिला म्हणजे तुम्ही जे काही व्हिडिओज पोस्ट करताय तुमच्या व्हिडिओमध्ये, मग त्याच्यावरती तुम्हाला काही कॉमेंट्स येतात की हे कसं किंवा ते कसं किंवा हे कसं केलं, तर हे भरपूर वेगवेगळे कॉमेंट्स येत असतात. तर तुमचा नेक्स्ट टॉपिक जो आहे तर तो तुमच्या त्या कॉमेंट्सच्या अनुसरून जो आहे तर तो तुम्ही घेऊ शकता, सो that तुमच्या ऑडियन्सला जी माहिती हवी आहे तर तीच तुम्ही तुमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये जी आहे तर ती देऊ शकता. किंवा कम्युनिटी आहे, ठीक आहे, YouTubeची कम्युनिटी असतात जिकडे तुम्ही वेगवेगळे ऑप्शन्स देऊन पोल वगैरे क्रिएट करू शकता. तर YouTubeच्या तुमच्याच ऑडियन्सना तुम्ही वेगवेगळे ऑप्शन्स देऊन तुम्ही YouTubeवर तुमच्या ऑडियन्सना विचारू शकताय की त्यांना कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओज वगैरे हवे आहेत ते. आणि त्याच्यानंतर ए I tool जर आपण बघायचं झाला तर मी तुम्हाला इकडे शेअर करते. ए आय टूलमध्ये तुम्ही सिम्पली chat gpt use करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी मी तुम्हाला गुगल जेमिनीबद्दल सुद्धा डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन जी आहे ते देईल, कारण तो थोडासा chat gpt थोडासा ॲडव्हान्स आहे अजून. तर chat gpt जो आहे तर तो सिम्पली तुम्ही तुमच्या फोनवरती किंवा कम्प्युटरवरती chat G P T dot com म्हणून सुद्धा सर्च करू शकता. त्याची वेबसाईट सुद्धा आहे आणि चॅट जी पी टीचं ॲप सुद्धा आहे. तर बेटर राहील जर तुम्ही कंटिन्युअसली वापरणार असाल ना chat gpt, तर ॲप्लिकेशन आहे चॅट जी पी टीचा प्ले स्टोअरवरती, तर सिम्पली ते इन्स्टॉल करून ठेवायचं आहे तुमच्या फोनवरती. ठीक आहे. आता chat gpt जो तुम्ही इन्स्टॉल करताय तर साइन इन किंवा लॉग इन करताना सेम तुमचा मेल I D use करायचा जो तुमच्या यूट्यूबसाठी मेल I D तुम्ही यूज केलेला आहे. सो that काय होतंय, ज्यावेळी तुम्ही चॅट जी पी टीला प्रॉम्प्ट देताय, तर मी इकडे तुम्हाला दाखवते, तर चॅट जी पी टीला ज्यावेळी तुम्ही प्रॉम्प्ट देताय की suggest viral trending topics in twenty twenty five, तर रिलेटेड टू my channel, ठीक आहे, किंवा मला माझ्या चॅनलसाठी जे टॉपिक्स हवे तर ते क्रिएट करा. डिस्क्रिप्शनमध्ये पण मी तुम्हाला काही प्रॉम्प्ट्स जे असतील तर ते देईन, सो that ते तुम्ही यूज करू शकता. तर chat gpt तुमच्या चॅनलच्या अकॉर्डिंगली प्रॉ जे काही टॉपिक्स असतील तर ते तुम्हाला देईल. आता फॉर एक्झाम्पल मी चॅट जी पी टीला सांगितलं की प्लीज क्रिएट ट्रेंडिंग किंवा व्हायरल टॉपिक्स रिलेटेड YouTube किंवा YouTube growth, तर मला यूट्यूबशी रिलेटेड भरपूर असे टॉपिक्स मिळतील जे की लोक सध्या बघतायत किंवा जे टॉपिक्स मी यूज केले किंवा जे टॉपिक्स मी बघितल्यावरती ज्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला तर नक्कीच त्याच्यावरती लोक जे असतील तर ते क्लिक करतील. ठीक आहे. त्यामुळं chat G P T most of the time use करा, कारण इकडून तुम्हाला खूप जास्त ट्रेंडिंग टॉपिक्स जे असतील तर ते बघायला मिळते. आता फक्त ट्रेंडिंग टॉपिक्सवरती आपण थांबणार आहोत का? नाही. तर मी नेहमी काय करत असते ते, ते, ते तुम्हाला सांगते. तर माझा एज्युकेशनलचा जो काही कॉन्टेंट असेल ना, तर सगळ्यात पहिला मी माझ्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल जो आहे तर तो मी बनवते आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ रेकॉर्ड करते, कारण सगळ्यात महत्त्वाचा तुमचा टायटल आहे. जर तुमचा टायटल क्लिकवरती असेल किंवा व्हायरल होऊ शकतो तर मग तुमचे व्हिडिओ जे आहे तर ती व्हायरल होऊ शकते. त्यामुळे पहिलं काय करायचं, टॉपिक्ससाठी सगळ्यात महत्त्वाचे ज्यांना लॉंग टर्म यूट्यूबमध्ये करिअर करायचं त्यांच्यासाठी मी सांगते, तर तुम्हाला जे काही काही टॉपिक्स तुमच्या मनामध्ये येतील किंवा जे काही काही नवीन आयडियाज तुमच्या येतील ना, तर त्या सिम्पली तुम्हाला काय करायचं, तुमच्या एका बुकमध्ये असेल किंवा सिम्पली मोबाईलमध्ये असेल तर नोट करून ठेवा. मी सांगते, जर तुम्हाला लॉंग टर्म जायचं असेल तर मोबाईलवरती नोट करण्यापेक्षा तुमच्या बुकमध्ये नोट करा, इझिली तुम्हाला ते वर्कआउट करता येते. मग जे काही काही ट्रेंडिंग टॉपिक्स असतील, जरी तुम्ही डेली व्लॉग्स बनवताय, ठीक आहे, तर डेली व्लॉग्स बनवताना सुद्धा मी एक सिक्रेट तुम्हाला सांगते. तर डेली व्लॉग्स बनवताना रेग्युलर व्लॉग्स न बनवता त्याच्यामध्ये काहीतरी ट्विस्ट कसा करता येईल, ठीक आहे, किंवा तुमचं टायटल असेल, तुमचं थंबनेल असेल तर तो थोडासा ट्विस्ट क्रिएट करणार कसा असेल, म्हणजे काहीतरी लोकांना असं वाटलं पाहिजे की येस या व्हिडिओवरती क्लिक करावं. जर रेग्युलर तुमचं जे काय काय तुम्ही केलं तर ते ठीक आहे, कारण भरपूर असे आता व्लॉगर्स तयार झालेले आहेत जे नेहमीच यूट्यूबवरती व्हिडिओज बनवतात, पण तुम्ही काय वेगळं करू शकताय, ठीक आहे, तुमचा कॉन्टेंट काय वेगळा आहे, किंवा तुम्ही जरी डेली व्लॉग्स करताय तर व्हॉइस ओव्हर करताना तुम्ही काय लोकांना असं सांगताय सो that लोक तुमचा व्हिडिओजना अट्रॅक्ट होतील, तर या गोष्टी खूप मॅटर करतात. कुकिंग चॅनल्स पण भरपूर आहेत सध्या, खूप चाललेले आहेत, पण तुम्ही तुमचं कॉन्टेंट कसा क्रिएट करताय, तो रेकॉर्ड कसा करताय, एडिट कसा करताय किंवा त्याला व्हॉइस ओव्हर कसा देताय, तर या गोष्टी मॅटर करतात. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मी माझं यूट्यूबचे व्हिडिओज कशा रेकॉर्ड करते, एडिट कसे करते डिटेलमध्ये किंवा त्याचे थंबनेल्स कसे बनवते, जे एखादा व्हिडिओ क्रिएट करण्यापासून तो अपलोड करण्यापर्यंतची पूर्ण प्रोसेस आहे ना, तर ती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. अपलोड करण्याचे काय टेक्निक्स आहेत तर ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जे बेल आयकॉन दिसते ना, तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर आतापर्यंत आपण डिस्कस केले तुमचे टॉपिक्स, ठीक आहे, जे काही काही टॉपिक्स तुम्हाला जे व्हायरल आहेत किंवा जे ट्रेंडिंग आहेत तर ते मी तुम्हाला सांगितले. सोबतच chat gpt जो आहे ना, तर तो तुम्हाला ट्रेंडिंग स्क्रिप्ट सुद्धा देतो. तर ट्रेंडिंग टॉपिकवरती ट्रेंडिंग स्क्रिप्ट, तर स्क्रिप्ट तर तुम्हाला सगळ्या स्क्रिप्ट माहिती असतात किंवा आयडियाज असतात असं नाही. तर चॅट जीपीटीला तुम्ही सिम्पली तुमचा जो काही टॉपिक असेल ना, तर त्याच्याशी रिलेटेड स्क्रिप्ट विचारू शकता. तर chat gpt तुम्हाला स्क्रिप्ट सुद्धा जनरेट करून देतं आणि तुम्हाला हव्या त्या लँग्वेजमध्ये, इंग्लिश, मराठी, हिंदी, मला तर तीन भाषा येतात. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून कोणती भाषा येत असेल तर नक्कीच तुम्ही चॅट जीपीटीला सांगा. For example generate a script in Kannada असेल, गुजराती असेल, तेलुगू असेल, तर सिम्पली तुम्हाला जी लँग्वेज हवी आहे तर ती लँग्वेजमध्ये तुम्ही तिकडे चॅट जीपीटीला प्रॉम्प्ट द्या, तर नक्कीच तुम्हाला ती जी स्क्रिप्ट असेल ना तर ती बनवून देईल. तर आजच्या लाईफमध्ये ना सगळ्या गोष्टी लोक खूप हार्ड वर्क करतात, म्हणजे यूट्यूबवरती खूप स्ट्रगल करतात. पण नक्कीच जर तुम्ही स्मार्ट पद्धतीने कोणत्या कोणत्या गोष्टी जर केल्यात, म्हणजे ए I tools भरपूर आलेले आहेत. मी नेक्स्ट व्हिडिओजमध्ये सुद्धा आपण भरपूर ए I tools जे यूट्यूबरसाठी इम्पॉर्टंट आहेत ना, तर ते आपण कव्हर करणार आहोत. तर ए I tools भरपूर आलेले आहेत, ज्यामुळे यूट्यूबर्सचे काम जे आहे तर ते अगदी सोपं झालेलं आहे. त्यामुळे ट्रेंडिंग टॉपिक्स कोणते आहेत, आपल्या चॅनलवरती काय जास्त बघितलं जात आहे, तर या भरपूर गोष्टी तुम्हाला ए I tools through असेल तर त्या समजल्या जातात. तर नक्कीच हाचा व्हिडिओ होता chat gpt, तर तो तुम्हाला कसा वाटला किंवा याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला कोणते पॉईंट्स आहेत किंवा काही अडचणी येतात यूट्यूबमध्ये, तर ते सुद्धा तुम्ही कॉमेंट करून नक्कीच कॉमेंट करू शकता. तर तुमच्या कॉमेंटवरून तुमचं चॅनल जे आहे तर ते चेक केलं जाईल आणि तुमच्या कॉमेंटचं जे काही रिप्लाय असेल, जे काही आन्सर असेल किंवा जे काही सोल्युशन असेल तर ते नक्कीच व्हिडिओमध्ये जे आहे तर ते देण्याचा प्रयत्न केला जाईल. सोबतच आपण आपला यूट्यूबचा मास्टर क्लास चालू केलेला आहे, अगदी मराठी लोकांसाठी, म्हणजे ज्यांना खरंच यूट्यूबमध्ये करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी अगदी अफोर्डेबल रेटमध्ये, ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला अगदी चॅनल क्रिएट कसं करायचं, त्यानंतर त्याचे सेटिंग्स कसे करायचे, डेस्कटॉप मोडमधून सेटिंग, फक्त फोनमधून जर तुम्ही करताय तर फोनमधून डेस्कटॉप मोडमधून सेटिंग्स कसे करायचे, तुमच्या चॅनलचे नीशच्या अकॉर्डिंगली तुमचे टॅग्स कसे लावायचे, व्हिडिओ अपलोडिंग असेल, थंबनेल असेल किंवा व्हिडिओ एडिट कसे करायचे, तर या भरपूर गोष्टी ज्या असतील तर त्या तुम्हाला डिटेलमध्ये ज्या आहेत तर त्या शिकवल्या जातात. पूर्ण एक महिन्याचा कोर्स आहे. लास्टला तुमचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही लाईव्हमध्ये विचारू शकता, सो that तुमच्या चॅनलच्या अकॉर्डिंगली तुम्हाला काही कस्टमाइज प्लॅन जो असेल तर तो दिला जातो. त्यामुळे जर आता सतरा जुलैला आपली यूट्यूबचे मास्टर क्लास जे आहे तर ते चालू होतं, त्यामुळे मराठी लँग्वेजमध्ये आहे मोस्टली, त्यामुळे तुम्हाला सोपं जातं समजायला. आणि काही गोष्टी तुम्हाला समजल्या नसतील तर नंतर आपण व्हॉट्सअप सपोर्ट देतो, त्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला सॉर्ट किंवा एकदम डिटेलमध्ये ज्या आहेत त्या समजून जातात, हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड. काही स्टुडंटचे फीडबॅक्स असतील तर ते मी इकडे शेअर करते, तर ते एकदा नक्कीच चेकआउट करून घ्या. त्यामुळे जर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल सतरा जुलैचा यूट्यूब मास्टर क्लास, तर नक्कीच तुम्ही जो दिलेला नंबर आहे व्हॉट्सअपचा तर त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. फीज किती आहे? फीज वन थाउजंड रुपीज आहे, एक हजार रुपये फी आहे, पूर्ण एका महिन्याची आहे. पण पण त्याच्यामध्ये सुद्धा एक ट्विस्ट आहे. तर आषाढी एकादशी निमित्त, मी माळकरी आहे त्यामुळे आषाढी एकादशी निमित्त स्पेशल ऑफर आहे, जर तुम्ही स- सहा आणि सात तारखेच्या आधी बुकिंग केलं, म्हणजे एकादशी आणि द्वादशी याच्या आत जर तुम्ही बुकिंग केलं, रजिस्ट्रेशन केलं सॉरी, तर तुम्हाला हा जो कोर्स आहे तर तो फक्त आणि फक्त एट हंड्रेड रुपीजला मिळणार आहे. फक्त आणि फक्त एट हंड्रेड रुपीजला मिळणार आहे, अगदी डिटेलमध्ये मराठीमध्ये. त्यामुळे नक्कीच जर तुम्हाला YouTube master class join करायचं असेल तर नक्कीच करा. इन केस तुम्हाला अ, कधी लेक्चर्स मिस वगैरे होत आहेत ना, तर रेकॉर्डिंग्स आपण प्रोव्हाइड करतो, सो that काहीच प्रॉब्लेम येत नाही तुम्हाला. अ, व्यवस्थित तुमचे सगळे डाऊट्स जे असतील ते सॉल्व्ह होतात. पूर्ण एक दिवसाचे रेकॉर्डिंग जे आहे ती तुम्हाला पाठवली जाते आणि रेकॉर्डिंग तुमच्याकडे जे आहे तर ती कंटिन्युअसली राहते, रेकॉर्डिंग डिलीट होत नाही. रेकॉर्डिंग आपण लाईफ टाईम तुम्हाला प्रोव्हाइड करतो. त्यामुळे जर कधी हरवली रेकॉर्डिंग तर तुम्ही बिंदास्त आपल्याकडे पुन्हा जे आहे तर ती मागू शकता. त्यामुळे जॉईन करायचं असेल तर व्हॉट्सअपवरती नंबर दिलेला आहे, सिम्पली YouTube master class असं मेसेज करा, डिटेल्स जे असतील तर त्या मिळून जातील. सोबतच आपले टीम मेंबर रवीना मॅडम जे आहेत तर त्या कॉल करून तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन जी आहे तर ती प्रोव्हाइड करते. तर I hope he video तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह होती. आणि येस, तुमचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत तर ते प्लीज कमेंट करायला विसरू नका. त्याच्यावरती डिटेलमध्ये तुमचं चॅनल जे आहे तर ते चेक करून मी सोल्युशन जे आहे तर ते देईन आणि सोबतच तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या चॅनलच्या व्हिडिओवरती कॉमेंटसुद्धा करेल. तर thank you so much for watching, keep supporting, bye.